नमस्कार मंडळी, तुमच्यासाठी पुन्हा एक नवीन छान असा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. आता थंडी सुरू आहे, मग थंडी म्हणलं की सर्दी, खोकला, घसा हे तर आलंच आलं. मग ह्याच्यावरती रानबाई उपाय म्हणून आज आपण घरगुती पद्धतीत औषध करणार आहोत. सर्दी, खोकला अशा साध्या आजारांसाठी ना मेडिकलचं औषध न घेता जर घरगुती औषध करता आलं तर ते तुम्ही नक्कीच करून घेऊ शकता. अगदी आज आपण जे औषध करणार आहोत ते ना 2 ते 3 साहित्यात होतं आणि हे साहित्य आपल्या घरामध्ये सहजपणे तुम्हाला मिळून जाईल. मग चला तर नेमकं हे कसं बनवायचं ते पाहूया. तर इथं बघा, घरामध्ये आपण चहासाठी आलं तर आणतो, ह्याला अद्रकसुद्धा म्हणतात, तर आम्ही तर आलंच म्हणतो. तर साधारण 150 ग्रॅम इतकं इथं आलं घेतलेलं आहे आणि आल्याचे बघा तुकडे करून घेतलेत असे. आता चला तुम्हाला पुढे सांगते ह्याचं काय करायचं. तर बघा, गॅस चालू करून कढई ठेवले आणि आपल्या घरामध्ये मीठ तर असतं, तर एक वाटीभर मीठ घेऊन ह्या कढईमध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. आता मिठाला जरा आपण तापवून घेऊयात, म्हणजेच की जरा गरम करून घेऊयात. तर सतत हलवत राहिल्यामुळे लगेच हे गरम होतं. आता गॅस इथे मध्यम ठेवलेला आहे. मीठ आपलं गरम झालं का मग जे आपण आल्याचे तुकडे करून ठेवले होते का नाही ते आपल्याला एक एक करून तुकडे याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि चांगलं आपण ह्याला डाग पडूसपर्यंत ना हे आपल्याला परतत राहायचं आहे. आल्याला छान असे डाग पडले की मग समजायचं हे छान असे परतलेत आपले. आता सतत आपण हलवत राहूया, म्हणजे जसं मीठ तापेल ना तसं तसं ह्याच्या गरमीमुळे हे आलंसुद्धा आपलं छान असं भाजलं जातं. आता तुम्ही गॅसच्या आचेवरती सुद्धा भाजून घेऊ शकता, पण गॅसच्या आचेवरती भाजणं तितकंसं आपल्या शरीराला योग्य नाही. त्याच्यासाठी तर मी मिठामध्ये हे आलं भाजून घेत आहे. मिठामध्ये असं आलं भाजून घेतल्यामुळे ना ह्याच्यावरचे जे साल आहे ना ते सहजपणे निघलं जातं. आता बघू शकता तुम्हाला इथं थोडं दिसत असेल आल्याला डाग पडलेले, आणखीन थोडेसे आपण डाग पडून घेणार आहोत. तुम्ही जर गॅसच्या आचेवरती आलं भाजलात ना तर ते लगेच भाजलं जाईल, पण ते खाण्यासाठी हानिकारक आहे, म्हणून शक्यतो करून असं भाजून घ्या किंवा चूल असेल ना तर चुलीमध्ये तुम्ही आरामध्ये ना हे आलं भाजून घेऊ शकता. आता बघा, मध्यम आचेवरती ना चांगले 7 ते 8 मिनिटात हे आपलं आलं ना भाजून झाले, म्हणजे बघू शकता ह्याला काळे डाग पडलेत, म्हणजे आपलं आलं भाजले असं समजायचं. आता हे आपलं भाजलेलं आलं ना आता आपण हे काढून घेणार आहोत. आपल्या घरामध्ये आई बघा सर्दी खोकला झाल्यानंतर काढा करते, त्याच्यामध्ये आल्याचा वापर करते बघा. पण जर लहान मुलं असतील तर ते काढा पियत नाहीत, पण जर तुम्ही आज जी आपण रेसिपी करणार आहे ते मुलांना दिलात ना तर 100% सांगते मुलं आवडीने खातात. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आता जे आपलं भाजलेलं आलं होतं का नाही ते एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊयात. त्याच्यामध्ये आपल्याला साधंच पाणी घालायचं आहे, थंड एक ग्लासभर इतकं पाणी घातलं आहे. आता हे आपण आलं ना स्वच्छ असं धुवून घेणार आहोत. आपण ह्याच्यावरचे सालं तर काढणारच आहोत, पण स्वच्छ अगोदर आपण आलं धुवूयात. जर तुम्ही धुवून भाजायला गेलात ना तर आलं हे धुतल्यानंतर ओलं होतं, मग त्याला भरपूर असे मीठ चिटकलं जातं, मग आपलं आलं भाजायला ना बराच वेळ लागतो. म्हणून न भाजताना अगोदर आलं हे आपलं भाजून घ्यायचं आणि नंतर स्वच्छ असं धुवून ह्याच्यावरची ही जी सालं आहे ते काढून घेणार आहोत.
आता सालं जे काढतोय ते बघितलात का, इथे चाकूने काढते, अलगद सहजपणे निघतात, आपलं आलं जरासुद्धा वाया जात नाही. म्हणजे ना सहजपणे आल्याच्या वरची साल ही चाकूने निघते. तुम्ही बटाट्याच्या वरची आपण साल काढतो बघा, त्या मशीनने जरी काढलात ना तरीसुद्धा चालेल, पण चाकूने बघू शकता अगदी सहजपणे इथं आपली साल निघाली. आता बाकी जे आलं आहे का नाही त्याच्यावरची सुद्धा आपण ह्या पद्धतीने साल काढून घेणार आहोत. एकदम स्वच्छ असं आपलं आलं इथे होतं. आता जे साल काढलेलं आपलं आलं आहे ना ते तुम्ही स्वच्छ असं धुवून त्याची मिक्सरला पेस्ट करून तुम्ही भाजीमध्ये कुठल्याही वापरू शकता, म्हणजे आपल्या आल्याची सालसुद्धा वाया जाणार नाही. आता बघा इतके हे आल्याचे सालं निघालेले आहेत, तर आता आपण हे बाजूला ठेवूयात. आणि बघा इथं सगळ्या आल्याच्या वरचे जे साल आहेत ते आपण काढून घेतले. आता हे आपल्याला आलं चिरून घ्यायचं आहे. तर आलं बघा उभं नाही चिरायचं, सुरुवातीला आपल्याला आडवं चिरून घ्यायचं आहे, म्हणजे आल्यामध्ये ना धागे असतात त्याच्यामुळे असं आपल्याला आडवं हे चिरून घ्यायचं आहे. सहजपणे आपलं आलं आता चिरलं जात आहे. ह्या रेसिपीसाठी तर ना आलं हे ना कोवळंच घ्यायचं, कारण ह्याच्यामध्ये ना जास्त कठीण आतले धागे जे असतात ते नसतात. जे जून निबार झालेलं आलं असतं ना त्याच्यामध्ये असतात धागे जरा जास्त. जर धागे ह्याच्यामध्ये जास्त असले तर आपण करणाऱ्या रेसिपीच्या मध्ये मध्ये येतील, मग मुलांच्या तोंडामध्ये येणार, मग तितकंसं मुलांना आवडणार नाही, ते मुलं हा पदार्थ खाणार नाहीत. म्हणून जरा आलं हे कोवळंच घ्यायचं. आता सगळं आलं इथे बघू शकता बारीक बारीक चिरून घेतलं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून पाणी न घालता वाटून घेतलं. बघू शकता छान बारीक असं इथं आपलं आलं वाटलं गेलेलं आहे, एकदम मस्त स्मूथ असं झालेलं आहे आपलं आलं. आता ही आपण केलेली आल्याची पेस्ट ना बाजूला ठेवूयात आणि आता पुढे बघा काय करायचं. आता आपल्याला लागणार आहे गूळ. तर गूळ ह्याच्यामध्ये शक्यतो करून काळाच आपल्याला वापरायचा आहे. तर गूळ बघा तुम्ही कुटून घेतला तरीसुद्धा चालेल, खिसून घेतला तरीसुद्धा चालेल, पण एकदम सोपी पद्धत सांगू का, गूळ असा चिरून घ्यायचा, म्हणजे ना बारीक बारीक असा चिरला जातो, कुठेही मोठे तुकडे गुळाचे राहत नाहीत, त्याच्यामुळे शक्यतो करून गूळ असा चिरून घ्यायचा. तर गुळाचं प्रमाण बघा 150 ग्रॅम इतकं आपलं आलं होतं ना तितकंच तुम्हाला गूळ घ्यायचा आहे, तरच आपला होणारा पदार्थ हा छान होतो. तर आता बघा गॅसकडे वळूयात. तर गॅस चालू करून पॅन ठेवला, त्याच्यामध्ये 1 चमचा आपल्याला घरात केलेला साजूक तूप घालायचं आहे. तुमच्याकडे नसेल तर विकतचं तूप वापरू शकता. आता बघा आपण जे आल्याची पेस्ट केली होती ना ती घालून घेणार आहोत. पण आल्याची पेस्ट करत असताना शक्यतो खूप करून पाणी घालू नका, पण वाटलंच तर तुम्ही 1 ते 2 चमचे इतकंच पाणी घाला. आता बघा पेस्ट सगळी घालून घेतली की आपल्याला आता इथे छान अशी परतून घ्यायचं आहे मध्यम टू लो गॅसवरती, कारण आल्याचा कच्चापणा कमी झाला पाहिजे. आल्याचा कच्चापणा कमी झाला ना तरच आपला होणारा पदार्थ हा कमी तिखटाचा होईल आणि मुलं आवडीने खातील. आता बघू शकता साधारण आपल्याला एक 7 ते 8 मिनटं ह्या आपल्याला आल्याची पेस्ट छान अशी बारीक गॅसवरती परतत राहायची, म्हणजे त्याचा कच्चापणा पूर्णपणे निघून गेला पाहिजे.
हे तळाला अजिबात चिटकत नाही. तर बघा जवळजवळ एक 7 ते 8 मिनटं छान असं परतून झालं की मग आपण बारीक चिरलेला गूळ घालून घेणार आहोत. गूळ आपण बारीक बारीक चिरल्यामुळे ना इथं विरघळायला वेळ लागत नाही. आता इथं तुम्हाला थोडक्यात समजलंच असेल आपण नेमकं काय करतोय. तर आपण आज आल्याची आलं कॅन्डी केलेली आहे, कारण थंडी सुरू आहे का नाही, मग अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना त्रास होतो, तो म्हणजे घसादुखी, त्याचबरोबर सर्दी खोकला. मग तुम्ही हे गोळी एक खाल्लात तर बरं वाटणार. तर आज आपण ती रेसिपी पाहत आहोत. तर इथं बघा गूळ छान विरघळला गेला की त्याच्यामध्ये एक पाव चमच इतकी हळद, पाव चमच इतकी मिरीपूड आणि आपल्याला काळं मीठ पाव चमच इतकं घालायचं आहे. आता पुन्हा आपल्याला छान असं परतत राहायचं आहे. छान असा एक जीव घट्टपणा येऊसपर्यंत आपल्याला परतत राहायचं आहे. गॅस मात्र मध्यम टू लोच ठेवायचा आहे. आता इथं परतून घेते तोपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं ना तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील असे छान व्हिडिओ पाहायला भेटणार, ह्याच्यात काही शंकाच नाही. बघा इथं छान असा यांचा एक गोळा झालेला आहे. बघू शकता अगोदर किती पातळ होतं का नाही, आता यांचा एक गोळा झाला म्हणजे समजायचं आपलं मिश्रण छान असं झालेलं आहे. तुम्हाला आणखीन एक पद्धत सांगते ओळखण्याची. एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि थोडंसं मिश्रण घालायचं आणि गोळी ह्याची होते का बघायची. बघा इथं गोळी झाली का नाही, म्हणजे हे आपलं मिश्रण गोळी होण्यासाठी बरोबर असं झालंय असं समजायचं. आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत. तर गॅस फास्ट करायचा नाही बरं का, नाही तर गूळ हा करपला जाईल म्हणून. इथं गॅस तरी बंद केलेला आहे, पण आपल्याला तरीसुद्धा हलवत राहायचं आहे, कारण का पॅन आपला गरम आहे म्हणून. आता इथं बघा एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये 4 चमच इतकी साखर ना मिक्सरला बारीक करून घेतले. तुमच्याकडे जर अगोदरच बारीक केलेली साखर असेल तर इथं करण्याची काहीच गरज नाही. तर इथं आपली साखरेची पावडर तयार झाली, म्हणजेच की पिठी साखर तयार झाली. आता केलेली ही पिठी साखर बाजूला ठेवूयात आणि मिश्रण बघा आपलं थंड झालं आहे. इथं मी बोट लावून बघत आहे. आता याचे आपल्याला छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत, पण सुरुवातीला आपल्याला हाताला तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजेच की ते चिटकणार नाहीत. आता हे आपण छोटे छोटे केलेले गोळे ना ह्या पिठी साखरेमध्ये घालून घेणार आहोत आणि छान असं घोळून घ्यायचं आहे. ह्याच्यापेक्षा ना ही गोळी मोठी करायची नाही, म्हणजे एक छोटी गोळी तोंडात टाकली की बरं वाटतं. तर बघा एकसारखी असे छान असे ह्या पिठी साखरेमध्ये घोळून आता आपण बाजूला ठेवणार आहोत. आता इथं बघा सगळे गोळे ना करून इथं पिठी साखरेमध्ये टाकलेत, साखरेमध्ये घोळून आपण हातावरती चोळून असे ठेवणार आहोत. तुम्हाला इथे गुळाचं जे प्रमाण सांगितलं का नाही अगदी तेच वापरा, म्हणजे तुमची ही आलं कॅन्डी आहे ती तिखट बनणार नाही, छान अशी मुलं खाण्यायोग्य बनेल. जर तुम्ही गुळाचं प्रमाण कमी केलात तर ही आलं कॅन्डी तिखट होईल, मग मुलंही खाणार नाहीत. आणि तुम्हाला सांगितलेलंच आहे, आलंसुद्धा छान असं कच्चापणा जाऊसपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे तिखटपणा त्याचा कमी होतो. इथं बघा सगळी आपली कॅन्डी करून झाली आणि इतक्या कॅन्डी तयार झाल्या. बघा तोंडात टाकता एकदम मस्त अगदी बरं वाटतं घशासाठी, इतकी छान आपली ही कॅन्डी तयार झालेली आहे. अगदी मुलंसुद्धा आवडीने खातात. आल्याची कॅन्डी करण्यासाठी साहित्य सगळं आपलं घरातलं असल्यामुळे थंडी सुरू आहे तोपर्यंत तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास पटकन एक लाईक ठोका बघून व्हिडिओ शेअर करा आणि हो चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.